महाराष्ट्र शासनाद्वारे आदिवासी विकास महामंडळ मर्यादित नाशिक व एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नाशिक हस्ते अनुसूचित जमातीच्या कुटुंबांना खावटी अनुदान योजनेअंतर्गत मंजूर लाभार्थ्यांना खावटी किट वाटप उपक्रम राबवण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नगराध्यक्ष किरण डगळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी आदींसह मान्यवर व आदिवासी बांधव उपस्थित होते. या योजनेअंतर्गत शासन नियमानुसार अनुसूचित जमातींच्या क्षेत्रातील परित्यक्त्या, घटस्फोटित महिला, विधवा, कुमारी माता, शेतमजूर, अपंग व्यक्ती असलेले कुटुंब, अनाथ मुलांचे संगोपन करणारे कुटुंब यांचे प्रकल्प निहाय यादी तयार करून मजूर लाभार्थी यांची यादी तयार करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने मजूर लाभार्थी यांना दोन हजार इतकी रक्कम थेट खात्यामध्ये वितरित करण्यात आली आहे व उर्वरित दुसऱ्या टप्प्यात दोन हजार पर्यंतचे अन्नधान्य उदाहरणार्थ मटकी, चवळी, हरभरा, वटाणा, उडीद डाळ, तूरडाळ, साखर, शेंगदाणे, तेल, गरम मसाला, मिरची पावडर, मीठ, चहा आदी स्वरूपातील किराणा मालाचे किट तयार करून ते लाभार्थ्यांना वाटण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमास नगराध्यक्ष किरण डगळे, उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, सहाय्यक प्रकल्पाधिकारी पवार मॅडम, गायकवाड मॅडम, तुषार पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी सावंत मॅडम, नरेकर मॅडम आदींसह मान्यवर व लाभार्थी आदिवासी बांधव उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
आदिवासी विकास विभाग मार्फत जे आदिवासी बांधवांसाठी वंचित गरजू, ज्या आदिवासी बांधवांना हाताला काम नाही, कोरोना सदृश परिस्थितीमुळे रोजगार नाही, दुष्काळ तसंच हालाकीची आर्थिक परिस्थिती, तर अशा परिस्थितीवर त्यांना थोडंसं का होईना शासनाच्या माध्यमातून, शासनाच्या योजनेच्या माध्यमातून एक हातभार म्हणून खावटी अनुदान योजना ही योजना राबवण्यात येत आहे. त्या योजनेच्या माध्यमातून चार हजार रुपये अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. त्यात रोख स्वरूपात दोन हजार रुपये व दोन हजार रुपयाचे अन्नधान्य किराणा वस्तू वाटप. तर त्याचा आज सिन्नर तालुक्यातील आदिवासी बांधवांना मंजूर पात्र लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात किट वाटपाचा कार्यक्रम सन्माननीय नगराध्यक्ष श्री डगळे साहेब व सन्माननीय उपनगराध्यक्ष श्री उगले साहेब यांच्या उपस्थितीत पार पाडण्यात आलेला आहे. तरी सदर योजनेचा सिन्नर तालुक्यातील आदिवासी पात्र लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा. तसंच ज्या लाभार्थ्यांची निवड ह्या योजनेच्या माध्यमातून काही कागदपत्रांच्या अपूर्ततेमुळे राहिली असेल तर त्या लाभार्थ्यांनी संबंधित नजीकच्या शाळेवर जिथं आपण कागदपत्रांसाठी केंद्र म्हणून माध्यम तयार केलेलं आहे तर त्यांच्याशी संपर्क साधावा व या योजनेच्या लाभासाठी पात्र होण्यासाठी कागदपत्रांची पूर्तता करावी, हीच आदिवासी विकास विभागाकडून आम्ही आवाहन करतो. आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आदिवासी विकास विभागाचे सन्माननीय आयुक्त साहेब, नाशिक विभागाचे अपर आयुक्त साहेब, तसेच नाशिक प्रकल्पाच्या प्रकल्पाधिकारी, सहाय्यक जिल्हाधिकारी सन्माननीय वर्षा मीना मॅडम यांनी जे आम्हाला बहुमूल्य मार्गदर्शन केलं, त्या मार्गदर्शनात आज आपण या खावटी अनुदान योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
तर तालुक्यामध्ये या ठिकाणी खावटी योजना दोन हजार वीस एकवीस राबवली गेली. त्याबद्दल सर्व शासकीय यंत्रणा, सर्व प्रकल्प अधिकारी, आमचे समाज बांधव, खरंच आज महत्त्वाचा गोष्ट सिन्नर तालुक्यासाठी घडली की मागील केव्हाही सिन्नर तालुक्यासाठी खावटी योजना राबवली गेली नाही, परंतु मान्य उद्धवसाहेब ठाकरे असेल यांच्या संकल्पनेतून आज या सिन्नर शहरामध्ये खावटी योजना राबवली गेली. त्यामुळे प्रत्येक आदिवासी समाजाच्या बांधवाच्या अकाउंटवर दोन हजार रुपये आणि दोन हजार रुपयाचा किराणा माल त्या प्रत्येकांना देण्यात आला आहे आणि याबद्दल जवळपास चार हजार कुटुंबांना ही सुविधा प्राप्त होते. परंतु हे करत असताना या ठिकाणी सर्व प्रकल्प अधिकारी असेल, कर्मचारी असेल, त्यांचं खूप अभिनंदन करण्यासारखी गोष्ट आहे, कारण की हे ते एवढ्या तत्परतेने ते आदिवासी समाजापर्यंत पोहोचले, प्रत्येक गावापर्यंत पोहोचले. जवळपास एकशे दहा गावांमधील आदिवासी समाजापर्यंत त्यांनी पोहोचून सर्वांचे नावं यात उपलब्ध करून घेतले, सर्वांना या योजनेत समाविष्ट केले. त्याबद्दल त्या सर्व अधिकारी वर्गाचं, कर्मचारी वर्गाचं मी खूप आभार आहोत, अभिनंदन पण करतो, कारण की हे करत असताना त्या समाजाला न्याय भेटणं गरजेचं आहे, त्यांना अनुदान भेटणं गरजेचं आहे, कारण की पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर त्यांना रोजगार उपलब्ध होऊ शकत नाही. परंतु आज या त्यानिमित्ताने एक धान्य रोख स्वरूपाची रक्कम त्यांच्यापर्यंत पोहोचवली, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो, शासनाचा आभार मानतो.